नमस्कार, मी Tushar Deshmukh. राज्यामध्ये मागील काळातही राज्य सरकारने एकीकडे राज्यभरात गुणवत्तापूर्ण उमेदवारांची संख्या दिवसेंदिवस लक्षणीय प्रमाणात वाढत असताना व देशाचा नॅशनल लेबर ऑर्गनायझेशनच्या अहवालानुसार 83.9 हा बेरोजगारीचा दर एवढा मोठा गगनाला भिडलेला असताना एक तब्बल 187 विभागामध्ये खाजगीकरण व कंत्राटीकरणाचा निर्णय लादला होता आणि त्या निर्णयाच्या विरोधी आपण राज्यामध्ये पहिला मोर्चा नांदेडमध्ये 6 ऑक्टोबर 2023 व 23 जानेवारी 2024 ह्या पद्धतीने लक्षणीय प्रमाणात जवळपास तब्बल 12 ते 13 हजार युवकांना सोबत घेत तो मोर्चा, तो लढा उभारला होता आणि त्या अंतर्गत खाजगीकरण कंत्राटीकरणाचा GR रद्द केला होता. आणि त्यानंतर पुन्हा एकीकडे जिल्हा परिषद सरकारी शाळेमध्ये पवित्र पोर्टलमार्फत भरती प्रक्रिया चालू असताना आणि त्यासाठी पात्रता निर्गमित केलेली असताना D.Ed B.Ed पदवी पूर्ण झाल्यानंतर CTET, TET आणि टेट ह्या तिन्ही परीक्षा उत्तीर्ण, ज्या की लोकसेवा आयोगाच्या समकक्ष अभ्यासक्रम असलेल्या ह्या परीक्षा उत्तीर्ण असलेले उमेदवार लाखोंच्या संख्येने असताना जिल्हा परिषदेच्या शाळेवरती सेवानिवृत्त शिक्षकांना मानधन तत्वावर घेण्याचा घाट घातला होता. अशा अनेक अन्यायकारी निर्णयासोबतच राज्य सरकारने केवळ गुणवत्तापूर्ण उमेदवारांची थट्टा मांडली आहे, त्यांच्या भविष्याशी खेळ चालवला आहे आणि त्याच धर्तीवर महाराष्ट्रातल्या प्रत्येक वर्गातून प्रत्येक टप्प्यातून कडाडून विरोध होत असताना आणि ही भरकटलेली वाटचाल सामान्य जनतेतून तीव्र भावना उमटलेल्या असतानासुद्धा पुन्हा अगदी काल एक अन्यायकारक GR प्रसिद्ध झाला आहे. दिनांक 10 जून 2025 रोजी शासकीय निमशासकीय सेवानिवृत्त अधिकाऱ्यांच्या सेवा करार पद्धतीने विवक्षित कामासाठी घेणे. त्यामध्ये शासन निर्णय क्रमांक 1 दिनांक 17 डिसेंबर 2016, क्रमांक 2 21 फेब्रुवारी 2018, क्रमांक 3 14 जुलै 2021 आणि क्रमांक 4 8 सप्टेंबर 2023 आणि शेवटचा पाचवा आहे दिनांक 23 सप्टेंबर 2024. ह्यानुसार शासकीय निमशासकीय सेवानिवृत्त अधिकाऱ्यांच्या सेवा करार पद्धतीने विवक्षित कामासाठी घेण्यासंदर्भात क्रमांक 1 येथील शासन निर्णय क्रमांक 17/12/2016 निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयातील तरतुदीत वेळोवेळी सुधारणा करण्यात आल्या आहेत. शासन निर्णय दिनांक 17/12/2016 त्यानंतर करण्यात आलेल्या सुधारणांचा एकत्रित विचार करून शासन सेवेतील शासकीय निमशासकीय सेवानिवृत्त अधिकाऱ्यांच्या सेवा करार पद्धतीने विवक्षित कामासाठी घेण्याबाबत सर्वसमावेशक एकत्रित सूचना निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्यानुसार हे शासन निर्णय अनुक्रमे 1, 2, 3, 4, 5 हे शासन निर्णय अधिक्रमित करण्यात येत आहे. शासकीय व निमशासकीय सेवानिवृत्त अधिकाऱ्यांच्या सेवा विषयनिहाय अनएम्प्लॉयमेंट करून विवक्षित कामासाठी करार पद्धतीने उपलब्ध करून घेता येतील, त्याकरिता पुढील कार्यपद्धती विहित करण्यात येत आहे. निवड प्रक्रिया, नमिका सूची. यामध्ये करार पद्धतीने विवक्षित कामासाठी नेमणुका करताना पारदर्शक पद्धतीचा अवलंब करण्यात यावा. विविध पद्धतीने जाहिरात देऊन विवक्षित कामासाठी पात्र सेवानिवृत्त अधिकाऱ्याकडून अर्ज मागण्यात यावेत. जाहिरातीमध्ये नमिका सूचीत नियुक्त करावयाच्या एकूण व्यक्तींची संख्या, विवक्षित कामाचे स्वरूप, कालावधी आणि देय मासिक परिश्रामिक यांचा उल्लेख करण्यात यावा आणि प्राप्त अर्जातून प्राप्त उमेदवारांची, पात्र उमेदवारांची निवड करून नामिका सूची पॅनल नियुक्तीसाठी सक्षम अधिकारी यांनी तयार करावी. नामिका सूची पॅनल वैधता सदर नामिका सूचीतील व्यक्तीमधून करार पद्धतीने नियुक्त करण्यात यावी. सदर नामिका सूचींची वैधता जास्तीत जास्त 3 वर्षे राहील. त्या सूचीचा वार्षिक आढावा घेण्यात यावा. अनएम्प्लॉयमेंटचा कालावधी विवक्षित कामाचे स्वरूप आणि व्याप्ती विचारात घेऊन ते काम पूर्ण करण्याचा कालावधी सक्षम प्राधिकारी यांनी करावा. बंधपत्र हमीपत्र नियुक्तीच्या कालावधीत करार पद्धतीने विवक्षित कामात पूर्ण करण्याची जबाबदारी संबंधित व्यक्तीची राहील. या आशयाचे बंधपत्रक हमीपत्र त्यांच्याकडून घेण्यात यावे. तसेच बंधपत्रक हमीपत्र करार पद्धतीने देताना शासनाने या निर्णयान्वये विहित केलेल्या अटी व शर्ती, विभागाने निश्चित केलेल्या अतिरिक्त अटी शर्ती मान्य असल्याबाबत तसेच करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तीकडून नियमित सेवेत घेण्याबाबत अथवा इतर कोणत्याही हक्काची मागणी करण्यात येणार नाही याचा उल्लेख करण्यात यावा. अशा पद्धतीने नियुक्ती आदेश, करार पद्धतीने नियुक्ती द्यावयाच्या व्यक्तींची संख्या, करार पद्धतींची नियुक्तीची कालमर्यादा त्यासाठी 3 वर्ष असणार आहे आणि वयोमर्यादा 65 वर्षापर्यंत. खरोखरच तत्कालीन आत्तापर्यंत जे पारंपरिक पद्धतीने चालू आहे आणि शासकीय नियमानुसार वयाच्या 58व्या वर्षी कुठलाही कर्मचारी शासकीय सेवेतून निवृत्त होतो, याचाच अर्थ तो भविष्यात पुढं काम करण्यास कॅपेबल राहत नाही, परिपक्व राहत नाही. ह्यामुळेच त्याला सेवानिवृत्ती देण्यात येते. आणि असे असताना सेवानिवृत्तांना घेऊन आपण काय साध्य करणार आहात, हाच खरा तर प्रश्न सरकारला विचारण्याची वेळ आली आहे. आणि याविरोधात तीव्रपणे आपण सर्वांनी एकजुटीने लढा उभारला तरच हे वारंवार होणारे खाजगीकरण, कंत्राटीकरणाच्या माध्यमातून जे निर्णय लादतायत त्या निर्णयाविरोधी आपण जर बंड पुकारले आणि आपल्या हक्कासाठी पुकारलेला बंड म्हणजेच आंदोलन होय, तर त्या पद्धतीने ठिकठिकाणी राज्यभर याला विरोध व्हायला पाहिजे.
ह्या पद्धतीने आज घडीला राज्यामध्ये स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून लाखो विद्यार्थी अधिकारी घडण्याचं स्वप्न पाहत आहेत. त्यांनी गुणवत्ताही सिद्ध केली आहे आणि अशा स्थितीत सक्षम प्राधिकारी गट अ वेतन श्रेणी 25 किंवा अधिक संवर्गीय सेवेमधून सेवानिवृत्त अधिकारी यांना करार पद्धतीने नियुक्ती देण्याचे अधिकार शासनास असतील म्हणे. गट अ वेतन स्तर S 25पेक्षा कमी संवर्गीय सेवेमधून सेवानिवृत्त अधिकारी यांना करार पद्धतीने नियुक्ती देण्याचे अधिकार महाराष्ट्र नागरी सेवा सर्वसाधारण क्षती नियम 1981मधील नियम 9-22 नुसार घोषित करण्यात आले आहेत. हेड ऑफ the department असतील. परंतु मला हा प्रश्न विचारायचा, तुम्ही हा एवढा मोठा अन्यायकारक निर्णय घेत असताना याला तुम्ही संविधानिक आधार घेत आहे. मग एकीकडे तुम्ही अन्यायकारक निर्णय, ज्याला संविधानाचा कुठलाही बेस नाही किंवा संविधानात्मक अधिकार नाही आहेत किंवा धोरणात्मक अधिकार नाही आहेत, अशा पद्धतीचे शेकडो निर्णय आपण घेतले आहेत, त्याचे काय? सरकारने या खरं तर या निर्णयाचा पुनर्विचार करावा आणि जे खरोखरच आज घडीला रोजगाराच्या प्रतीक्षेत आहेत आणि ज्यांच्याकडे पात्रता आहे अशांना खरं तर रोजगार देण्याची आज गरज आहे. त्यामुळे या सर्व बाबींवर लवकरात लवकर राज्य शासनाने निर्णय घ्यावा, अन्यथा याविरोधात तीव्रपणे राज्यभरातून युवकांचा, परिणामी सर्वसामान्य जनतेचा तीव्र आक्रोश पाहायला मिळेल, हेच या निमित्ताने सांगतो. आणि युवा विद्यार्थी असोसिएशनच्या वतीने या लढ्याला पूर्णतः कडाडून विरोध असेल. याविरोधात लवकरच रस्त्यावरची मोहीम राबविण्यात येईल. धन्यवाद.